आजपासून आणखीन पाऊस वाढणारच आहे.
जोर वाढतच जाणार समज आहे ना.
हो, पाऊस म्हणजे बंदच होत नाही समजा, चालूच राहणार.
हा तसं चालूच साहेब, असं बुरबुर असं ते झड लागल्यासारखी चालूच पावसाची. हा थोडक्यात.
आज उत्तर महाराष्ट्रात जास्त पडेल.
अं, कोणता कोणता भाग उत्तर महाराष्ट्र?
नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, इगतपुरी, इकडं जुन्नर, इकडं कोकणात, पुण्याकडे तिकडे सुद्धा जास्त पडणार.
हो हो हो. इकडं महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा.
तिकडं पण राहणार आहे. तिकडं आज ऊन पडेल काही काही ठिकाणी. ऊन पडल्याच्या नंतर दुपार दोन अडीचच्या नंतर पुन्हा जोरात पाऊस पडेल.
हा तुम्ही सांगितलं होतं मागील त्यावेळेस की समज बारा एकच्या दरम्यान ऊन राहते म्हणे आणि तीन चार पासून पुढं वातावरण ढगाळ म्हणजे चांगलं असं पावसाळी बनून पाऊस सुरू होईल, तर त्याप्रमाणे झालं साहेब मागील काळात.
हम्म, तसंच होणार आहे.
हा तर शेतकऱ्यांचा प्रश्न पडले की काही भागात पाऊस म्हणजे काही म्हणजे कोमट राहते कमी आहे, परंतु जास्तीत जास्त शेतकऱ्यांचे कोमट असतात की आता पाऊस उघडला पाहिजे, शेतीतील कामं जे की खूप.
तिथं थोडंसं सात आठच्या दरम्यान थोडं ऊन पडेल, पण ऊन पडलं की पाऊस येणार.
हम्म, हो हो ऊन पडलं की पाऊस.
फक्त काम करायला वेळ भेटेल तेवढं, पण पाऊस चालूच राहणार बारा तेरा तारखेपर्यंत.
हा सकाळच्या टाइम बारा तेरा जो ऑगस्ट पर्यंत का?
हो, तसं तर मग असं राज्यात एकदम असा पाऊस बंद होणार नाही समजा, म्हणजे एकदम संपूर्ण राज्यभर असं ऊन पडेल असं नाही होणार परिस्थिती.
हो म्हणजे साहेब तुम्ही त्या व्हिडिओमध्ये तुमच्या काल पाहिलं, तुम्ही सांगितलं खंडाची की तीव्रता भासणार म्हणजे खंडाचं काही.
थंड नाही पडणार पाऊस. काय होणार, जरी समजा सात आठ, तुम्हाला सांगतो, सात आठ नऊच्या दरम्यान काय होईल, बीड जिल्हा, जालना, त्याच्यानंतर इकडं लातूर, उस्मानाबाद, नगरचा थोडा काही भाग,
हो हो हो. हा ते
त्याच्यानंतर इकडं परभणी, नांदेड इकडल्या भागात असं म्हणजे हिंगोलीकडं असं थोडं ऊन पडणार सात आठ नऊला.
हो हो.
म्हणजे इतके ह्या मराठवाड्यातच ऊन पडणार आहे.
मग बाकीच्या
सांगायचं म्हणजे मराठवाड्यातच पडणार आहे ऊन.
बाकीच्या विदर्भ, पूर्व विदर्भ
आणि विदर्भात जिथं जास्त पाऊस आहे ना तिथं पाऊस कंपल्सरी हजेरीच लावणार दुपारनंतर.
तिकडं खूप पाऊस चालू आहे साहेब, आम्ही न्यूज बघतो ना तिकडं विदर्भातल्या साईडला, तिकडं सोलापूर, धुळे, सांगली, साताऱ्याला तर खूपच पाऊस चालू आहे साहेब सध्या बी.
हो, तिकडे जास्तच. मी म्हटलं होतं कालच्या याच्यात सुद्धा सांगितलं.
हो हो.
आणि आपण म्हणलं होतं ना नऊ जूनला एक अंदाज दिला होता ना, उजनी धरण भरण म्हणून, भरलं.
हा भरलं भरलं वाटतं साहेब ते, मला तरी वाटतं.
काल एकशे दहा टी एम सी झालं आणि आज भरलं बघा.
हा बोल
आज टीव्हीला बातमी येईल उजनी धरण भरलं म्हणून.
हो ना, बऱ्याच धरणांच्या बातम्या आल्या साहेब, मग काही भरल्या म्हणून काही ते.
मी म्हणतो आणखीन आज एक सांगतो, जायकवाडी सुद्धा भरतोय यंदा.
हम्म, हो आणि काही धरणांच्या खाल्ल्या गावाला सतर्कतेचा इशारा पण बघितला साहेब मी न्यूजवरती झी चोवीस तास.
हो, भीमा नदी पाणी सोडावं लागेल ना, उजनीचं पाणी.
हो हो.